In the at the top, what the sunrise view we, I got. Oh, it is a lifetime memory. माझ्या मागे आहे हिमालय. मी पुन्हा एकदा आहे हिमालयामध्ये. हिमालय जेवढं फिरावं तेवढं कमीच आहे. हिमालय एकदा का तुम्ही त्याच्या कुशीत गेला की तो सारखा तुम्हाला बोलवतच असतो.
हिमालय म्हणजे काय? हिमालय म्हणजे केवळ पर्वतरांग नाही, तर हिमालय ही एक भावना आहे. हिमालय म्हणजे अध्यात्म, हिमालय म्हणजे निसर्ग, हिमालय म्हणजे संस्कृती आणि हिमालय म्हणजे जीवनशैली. तर ह्याच हिमालयात आपण Mussorrie जवळ एक करणार आहोत छोटासा नाग टिब्बा ट्रेक. तीन हजार मीटर उंचीवरून आपण बघणार आहोत सूर्योदय. तर चला चालू करूयात. मागच्या व्हिडिओमध्ये मी थोडासा तुम्हाला इथेपर्यंत कसं पोचलो हे दाखवलं आहे, तर चला इथून पुढे बघूयात आपण.
ए गुड मॉर्निंग. सव्वा दोन वाजलेत, आम्ही उठलोय आता. आणि इथे ओंकार आहे, काय करतोय माहित नाही कुठे. ओके, अच्छा उंच आहे म्हणून. अरे कुठे तो स्वतः झोपलाय परत. चला आता तीन वाजता निघायचं आहे. डोळे ठीक आहेत माझे, काही प्रॉब्लेम नाही आहे. So let's go. Fresh होतो आता. बाहेर अजून थंडी वाजते वाटते. चार वाज चार डिग्री सेल्सिअस आहे बाहेर. आता बाहेर गेल्यावर कळेल. तर चला.
So we are all set for trek and हा माझा आहे. आता नाश्ता करतोय. पोहे मिळालेले आहेत नाश्त्याला. It is three A M in the morning and will after breakfast will start our trek. Let's go. हे तर आम्ही चालू करतोय trek. It is three twenty two and we are starting our trek. आमच्याबरोबर अजून चार जण आहेत नोएडाचे. तर आम्ही पाच प्लस चार नऊ आणि एक गाईड आहे. तर आता आम्ही आमचा बेस कॅम्प सोडून चाललेलो आहे. कोणी नीट सांगत नाही किती किलोमीटर आहे. Few people are saying four kilometers, few people are saying six kilometers and we are walking. Let's go. अंधारात ट्रेक आहे. आम्ही टॉर्च पण नाही घेतलेत. I was just checking की मी ग्लोव्ज घेतलेत का. हे बघा किती एक तास झाला, एक तास सव्वा पाऊण तास. How is your trek, Mister Omkar?
Uh, I uh, do not want to judge anything right now because later, later I have to bear it.
Uh, please show your face.
So let me complete.
Yeah, it's feeling very good.
I'll give you complete review.
झालं झालं झालं, टाइम संपला.
But it's feeling very good.
सांगत जा ना.
So excited to be on top.
ए चला चला चला.
Uh, you can go to Eric sir.
Eric,
I'm good.
good. Where is अरे where is Mister Mahesh? Sorry, I will take a bite of Mahesh later on. आता तुम्हाला काही दिसत नाही, पण मी दिसतोय, मी आहे ह्याच्यामध्ये. अंधारामुळे मी दिसत नाहीये तुम्हाला. ऍक्च्युली मी तुम्हाला काल म्हणजे बेस, अरे मी दिसतोय दिसतोय बेस कॅम्पमध्ये मी बोललो होतो की आम्ही आठ पाच नऊ जण आहोत, पण ऍक्च्युली इथे ट्रेक चालू केल्यावरती पूर्ण गँग आहे इथे, कारण की दुसऱ्या दुसऱ्या बेस कॅम्प्समधून आलेले बरेच जण आहेत इथे. सव्वा पाच झालेत, दोन तास झाले चालतोय. सहा बावीस झालेत, तीन तास चालतोय आम्ही. हे हे जे मध्ये लाईट्स दिसत आहेत हे सगळे बॅटरी टॉर्च लाईट्स आहेत. सगळे चढतायत इथे. अजून अजून एक तासाने सनराईज होणार आहे. सनराईज बघायला बघा मेहनत लोकांची चालली आहे. छान झोप छान झोपायचं सोडून दिसला नाही तसं तू. आणि हा बघा बर्फ.
आणि आता संदीप प्रकाश पण दिसायला लागलेला आहे आणि आम्ही ऑलमोस्ट पोहोचलेलो पण आहे.
आणि आम्ही पोहोचलोय नागटिब्बाला फायनली. माझ्या मागे बघू शकता त्रिशूळ, जे टॉप पॉइंट आहे. राजू आलेला आहे. अँड
Yeah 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 guys,
आता मी तुम्हाला दाखवतो sunrise. For this we woke up at two thirty.
मस्त तांबडं फुटलेलं आहे बघा. आपण लहानपणी ऐकलं होतं झुंजू मंजू पहाट, ती अनुभवतोय.
you can show Himalaya.
आता परत
विवेक, थकान गेले ना?
हे बघा इथे,
खरं सांग, थकान गेले ना?
आणि हे स्नोई माउंटन्स. अरे बघा आता आम्ही दिसायला लागलेलो आहे. मस्त लाईट आलेले आहे,
भाई ये पूरा हिमालय का आ रहा है
सगळे मस्त गारटलेले आहेत.
ओमके, आपण दोघं सेम दिसतोय.
भाई.
जाम थंडी आहे. अँड हा सनराईज झालेला आहे.
अँड सनराईज झालेला आहे बघा, मस्त सन पडलेला आहे आमच्यावर. अडीच वाजता उठलो ह्याच्यासाठी आणि आता वाजले सात, सव्वा सात. हैला थंडी आहे पण आता काय करू मी, पण मी व्हिडिओ काढतोय.
कडकडतोय, कुडकुडतोय.
मागे बघा आणि हा बघा बर्फ पडून गेला इथे, तो बर्फ जमा झालेला आहे. जाऊया तिथे पण. आता भूक पण लागली आहे खूप. हे काय काढतोय ना, चालू आहे.
भाई हात गेला माझा.
हा बाजूला हात. तुझं काय आहे रे?
मार मार अजून त्याला मार.
जाईल जाईल रे माणूस. आई येडा पड हे गेला आतमध्ये येडा.
मस्त एन्जॉय केलेला आहे. आता थोडासा बर्फ भेटलाय, तर थोडाशा बर्फातही खूप एन्जॉय केलेला आहे. आणि आता आम्ही निघालोय आमचा ट्रेक संपवून खाली. आता माहित नाही, येताना साडेतीन तास लागले होते. तीन बावीसला चालू केला होता, सेवन सिक्स फॉर्टी फायला पोचलो होतो. आता let's see किती वाजतायत. आता सिक्स सेवन फॉर्टी फाय झालेले आहेत, म्हणजे ऑलमोस्ट एट ओ क्लॉक. आणि आता चालू केलाय खाली. तर आता खाली जाणार काय नाही, बेस कॅम्पला जाऊ, लंच करू and then will leave for Mussoorie. हा फुल रोड आम्ही अंधारात आलो होतो, आता बघा किती छान वाटतंय. नऊ वाजले, अर्ध्या रस्त्यामध्ये ट्रेकमध्ये आहोत, बसलोय आता टाइमपास करतोय. पार्लेजी खातोय पाण्यात बुडवून.
पाण्यात बुडवून.
मस्त लागतंय, एक नंबर.
थंड आहे पाणी पण खूप. केस बघा कसे झाले. छान लाईफ आहे, मस्त एन्जॉय करतोय.
मजा मला.
अजून काय पाहिजे? हा बघा, हा मेन गेट आहे नागटिब्बाचा. इथून आम्ही आत गेलतो रात्री साडेतीन वाजता. रात्री एवढा व्हिडिओ चांगला नसता आला म्हणून काढला नाही. आता सगळे आम्ही बाहेर येतोय.
आणि सकाळी एवढी थंडी होती, पण आता गरम होते, तर आता जवळपास वरचे जॅकेट वगैरे उतरवले आहेत आम्ही.
Eric is back.
Omkar is also back.
Now please give your camera. So these guys, look at these guys, they criticize me a lot. So now it's my time to ask them a question. So how was the trek?
The trek was really good. I mean, I, I'll say initially, yeah, we criticize because the the reason we criticize is if you want to travel from Mussorrie to here, it is like it is a never-ending road. You will you are riding the bike, you are riding a bike, and it never ends. But at the end, in the morning when we started a trek, we felt relaxed. It was an awesome trek in the at the top. What a sunrise view we I got. Oh, it was a lifetime memory. So I'll I'll suggest you guys, करा हा ट्रेक नक्की. कधीतरी तुम्ही या इथे नागटिब्बाला, मसुरीला आला तर हा नाग टिब्बा ट्रेक नक्की करा and have a fun. It's nine thirty and we are already back. So we have the whole day now again in front of us to explore Mussoorie now. But again, the challenge is to go back to Mussoorie, fifty kilometer bike riding. Okay. आता नागटिब्बाच्या बेस कॅम्पला आहोत. इथे रात्रीच आलोय आम्ही, पण जस्ट तुम्हाला दाखवतोय रात्रीचं कसं होतं. हे मागे असे टेंट्स आहेत आणि हा इथे एक त्यांचं प्रॉपर किचन आहे आणि डायनिंग रूम आहे. तर इथून आम्ही सकाळी अडीच वाजता आमचा ट्रेक चालू केला होता. आता दहा वाजलेत. मागे व्ह्यू बघा, काय मस्त वाटतंय ना. हे इथे बघा, हे असे टेंट्स दिले होते आम्हाला राहायला. मस्त टेंट होतं, छान मजा आली होती. आम्ही पाच जण एकाच टेंटमध्ये झोपलो होतो, ह्या टेंटमध्ये झोपलो होतो. हे बघा, चांगली रजई वगैरे दिली होती. आम्ही मस्त गा गाढ एकदम कॉझी वॉझी झोपलो होतो. तुम्हाला रात्रीचा व्हिडिओ तर दाखवलाच असेल आम्ही. आणि इथे छोटे टेंट्स पण आहेत आणि नंतर वॉशरूम पण आहे. तर वॉशरूम पण एकदम मस्त क्लीन वॉशरूम होतं, छान मेंटेन केलेला आहे. तर हे लोक पॅकेज वगैरे पण देतात प्रॉपर. देहरादून पासून पिकअप असतं, पिकअप ड्रॉप देतात देहरादूनला, जर का तुम्ही हरिद्वारपर्यंत किंवा देहरादूनपर्यंत आलात तर. हे तर आमचं लंच आहे आणि फ मिळालेलं आहे राजमा चावल. How you feel, Omkar? Finally you got your rajma chawal.
It's not about my feeling, but it's about my promise that I fulfilled.
Oh, nice.
Thank you.
Okay, how is it?
Hmm? Yeah, it is good.
Good.
Delicious. Yeah, yeah, yeah. क्या बात कर रहा हूँ?
निघालोय आता आम्ही. लंच वगैरे झालेला आहे, सगळं व्यवस्थित झालेलं आहे. So now we are leaving from here.
हमने कहा भैया चलो भाई अपना देख लो झरने में नहा लो धो लो.
ये देखो, इनके साथ हम लोग रुके थे नाग टिब्बा ट्रेक के लिए. बहुत अच्छी खातिरदारी की, लंच डिनर सब अच्छा था. ऊपर जाने तक भी गाइड भी थे, वो भी बहुत अच्छे थे. मस्त ट्रेक हुआ हम लोग का, बहुत एंजॉय किया. आपको कुछ बोलना है?
<clears throat> मैं अ, आप सभी को ये मैसेज देना चाहता हूँ कि आप लोग जैसे भैया लोग आए, आप लोग भी आए और अपनी यात्रा को सुगम बनाएं।
तो मैं इनका एड्रेस और फ़ोन नंबर नीचे डिस्क्रिप्शन में डाल दूंगा. अगर आपको नाग टिब्बा ट्रेक आना है तो ज़रूर इनके थ्रू ही आना. बहुत अच्छा नाग टिब्बा ट्रेक है. और थोड़ा सा अगर स्नो देखना है तो जनवरी के में आना, जनवरी के टाइम पे, क्रिसमस के बाद वगैरह. अभी स्नो था लेकिन इतना नहीं मिला हम लोग को. अगर स्नोफॉल एंजॉय करना है तो जनवरी में आना. तो चलो, thank you. हम लोग निकल रहे हैं अभी इधर से, बाय.
आणि आता आम्ही निघालोय पंतवारीला. ॲक्च्युली ट्रेक पंतवारीवरून सुरू होतो, Pantwari टू बेस कॅम्प आणि बेस कॅम्पवरून नाग टिब्बा. पण आम्हाला काल रात्री यायला उशीर झाला होता, त्याच्यामुळे मग आम्ही आमची ट्रेन गाडी बेस कॅम्पपर्यंत आणल्या होत्या. आता बेस कॅम्पवरून आम्ही परत चाललोय. सो नाग टिब्बाचा मी व्हिडिओ संपवतोय. नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघा अजून Uttarakhand मध्ये काय मजा करतो. बाय.